विदर्भात आढळणारी गवळाऊ गायीची जात जतन व्हावी यासाठी bharat4indiaनं टॉप ब्रीड स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि याबद्दल आपण अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत संशोधक सजल कुलकर्णी आहे. काय नेमकी ही खासियत आहे या जातीची हे आपण जाणून घेऊयात. गौळाऊ जात काय वैशिष्ट्य आहे?
एकतर विदर्भाच्या तापमानामध्ये इथल्या हलक्या चाऱ्यावरती उत्पादन देणारी एकमेव जात सध्या विदर्भात आहे. त्याच्यानंतर नंदागवळी लोक जे विदर्भामध्ये आहेत, आर्वी तालुक्यामध्ये, कारंजा तालुक्यामध्ये, त्यांची पुंजी ही जनावरच हेच आहे आणि त्यांचं हे लाईव्हलीहूडचं एक साधन आहे. त्याच्यामुळे हे जतन होणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की गवळाऊ गाईचं लोणी आणि गवळाऊ गाईचं खवा याला बऱ्यापैकी बाजारात मागणी असते, कारण त्याला एक विशिष्ट सुगंध येतो. तो सुगंध येतो तिथल्या स्थानिक गवतांच्या जातीमुळे आणि गवळाऊ गायच त्या गवताचं रूपांतर चांगल्या दुधामध्ये, चांगल्या लोण्यामध्ये करू शकते. त्याच्यामुळे गवळाऊ गाय जतन होणं एक तर आवश्यक आहे. दुसरी गोष्ट अशी, उत्पन्नाच्या दृष्टीने विचार केला तर आता सरासरी चांगल्या मेंटेनन्समध्ये ही गाय 4 ते 5 लिटर दूध देते, जी की जिची इनपुट कॉस्ट आपण जर काढली तर ती एक्झॅक्टली 0 किंवा फार फार तर 2% 3% येते. त्यानंतर बैलांना याच्या बऱ्यापैकी मागणी आहे. याचं कारण असं, बैलांचा रंग पांढरा असतो आणि पांढरा रंग हा उष्णता सहन करण्यासाठी चांगला असं शेतकऱ्यांची एक धारणा आहे. त्याच्यावरती लक्ष देताना शेतकरी बैलजोडीची किंमत 70,000 80,000 द्यायला तयार होतात. त्याच्यामुळे नंदागवळी लोकांचा व्यवसायच हा झाला आहे की दूध आणि लोणी तयार करून जवळच्या बाजारात विकणे आणि आठवडी बाजारात, महिन्याच्या बाजारामध्ये बैलजोडी विकणे.
दोन जातीचं संशोधन झालंय, त्याची दखल घेतली जाते का? शासन दरबारी त्याची नोंद झाली आहे का?
गवळाऊ गायची नोंद शासन दरबारी झालेली आहे, कारण त्याचा इतिहास आपण काढला तर आर्वी तालुक्यातलं पिंपळखुटा जे गाव आहे तिथनं तूप जे जात होतं ते मँचेस्टरला जात होतं. त्याची नोंद शासकीय नोंदीत त्याची नोंद झालेली आहे. पण दुसरी एक विदर्भामध्ये झाडीपट्टी भागात जात सापडते गोंड आदिवासींकडली कठानी, त्याचं आत्ता बायोच्या मदतीने आम्ही संशोधन केलं, त्याची अजून कुठेही शासन दरबारी नोंद झालेली नाही आहे. पण याची नोंद होणं एवढ्यासाठी आवश्यक आहे, गोंड आदिवासींचं सुद्धा अशाच प्रकारे जीवनमान त्या जनावरांवरती अवलंबून आहे. त्यांची भात शेतीसाठी त्याच प्रजातीचे बैल लागतात आणि ते टिकवून ठेवणं म्हणजे त्यांची शेती टिकवणं हे एक प्रकारे करणं त्यांच्या सस्टेनेबिलिटीच्या दृष्टीने आवश्यक आहे.
नोंद न होण्याचं कारण काय? सरकारी अनास्था?
सरकारी अनास्था पण नाही म्हणू शकणार, पण कोणी याच्या आधी दखलच घेतलेली नव्हती याची. सगळीकडे गावठी गावठी हा त्याचा उल्लेख व्हायचा, पण चंद्रपूर जिल्ह्याच्या जुन्या गॅझेटियरमध्ये त्याची इंग्रजांनीच नोंद करून ठेवली होती की ही तेलंगपत्ती जात आहे आणि याचे फीचर्स, बॉडी कॅरेक्टर्स अशा प्रकारचे आहेत. मग आम्ही ते बॉडी कॅरेक्टर्स हेरून फील्डवरती जवळपास एक 2000 ते 2500 जनावरांचा आम्ही डेटा गोळा केला आणि त्याच्यावरनं असं लक्षात आलं की ही सेपरेट वेगळी जात आहे विदर्भामधली. आणि आता याचे शासन दरबारी याची नोंद करण्याची पण प्रक्रिया बऱ्यापैकी चालू आहे, पण त्याला वेळ लागेल.
एक महत्त्वाचा प्रश्न की आता या सगळ्या जाती आहेत ज्याला गावठी म्हणून संबोधलं जातं, तर या सगळ्या जाती जतन केल्यानंतर काय फायदा होईल, थोडक्यात काय सांगाल त्याबद्दल?
यांचा फायदा म्हणजे तिथल्या ॲग्रोक्लायमॅटिक कंडिशन्समध्ये याच जाती तग धरून शकतात. याचं कारण या तिथेच तयार झालेल्या जाती आहेत. तिथल्याच शेतकऱ्यांनी, तिथल्याच पशुपालकांनी सिलेक्टिव्ह ब्रिडिंग, निवड प्रक्रिया करून त्या तयार केलेल्या आहेत. आणि त्याचं डेव्हलपमेंट जर व्यवस्थित केलं गेलं, शास्त्रीयदृष्ट्या केलं गेलं, तर शेतकऱ्यांना त्याचा निश्चितच फायदा होईल.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपण पाहिलं की स्थानिक जाती जर जतन केल्या गेल्या तर शेतकऱ्यांनाच त्याचा फायदा होणार आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. Mushtaq Khan, Bharat for India, Wardha.